Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी दुर्गा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. Gossip कल्लामध्ये पाहूयात मनोरंजन विश्वातील काही रंजक घडामोडी. बॉलिवूडचे सुपरस्टार अमिताभ बच्चन यांचा नातू आणि श्वेता बच्चनचा मुलगा अगस्त्य नंदा याने अलीकडेच मेघना गुलजार दिग्दर्शित the Archies या सिनेमातून बॉलिवूडमध्ये पदार्पण केले. हा सिनेमा नेटफ्लिक्सवर 7 डिसेंबर रोजी प्रदर्शित झाला. या सिनेमातील अगस्त्यच्या अभिनयाचे खूप कौतुक होत आहे. The Archies release होताच अगस्त्य नंदा याच्या हाती मोठा प्रोजेक्ट लागलाय. सूत्रांच्या माहितीनुसार अगस्त्य श्रीराम राघवन यांच्यासोबत 21 या सिनेमात दिसणार आहे. हा सिनेमा 1971च्या युद्धातील नायक अरुण खेतरपाल यांचा बायोपिक असल्याचे सांगितले जाते आणि ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र देखील यात मुख्य भूमिकेत असणार आहेत. भूल भुलैया 2 नंतर आता चाहत्यांना त्याच्या तिसऱ्या भागाची उत्सुकता आहे. यावेळी या सिनेमात कोणकोणते कलाकार असतील याची चाहत्यांना उत्सुकता आहे. आता आणखी एका अभिनेत्रीची भूल भुलैया 3 मध्ये एंट्री होणार असल्याची चर्चा आहे. बॉलिवूडचा सुपरस्टार कार्तिक आर्यन पुन्हा एकदा रूह बाबाच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला येण्यास सज्ज आहे. या सिनेमात अभिनेत्री पलक तिवारीलाही कास्ट करण्याची चर्चा सुरू आहे, पण अद्याप अधिकृत घोषणा बाकी आहे. भूल भुलैया 3चे शूटिंग फेब्रुवारी 2024 मध्ये सुरू होणार आहे. बॉलिवूडची मस्तानी म्हणजेच दीपिका पदुकोण ही गेल्या काही दिवसांपासून तिच्या एरियल ॲक्शन थ्रिलर फायटर या सिनेमामुळे चर्चेत आहे. नुकताच त्याचा टीजर प्रदर्शित झालाय. या टीजरमध्ये ऋतिक रोशन, दीपिका, अनिल कपूर दिसले, तर दुसरीकडे ऋतिक आणि दीपिकाची केमिस्ट्री प्रेक्षकांना पाहायला मिळाली. त्यांची केमिस्ट्री पाहून प्रेक्षकांना प्रचंड आनंद झाला. दीपिकाचा हा चित्रपट प्रदर्शित होण्याआधी ती तिच्या बहिणीसोबत प्रभू व्यंकटेश्वर यांचा आशीर्वाद घेण्यासाठी पोहोचली. सोशल मीडियावर दीपिकाचा हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय. दीपिका गुरुवारी रात्री प्रभू व्यंकटेश्वरचा आशीर्वाद घेण्यासाठी पोहोचली होती, तर आज सकाळी तिनं संपूर्ण कुटुंबासोबत तिरुपती बालाजीचे दर्शन घेतले. बिग बॉस मराठीच्या माध्यमातून विशेष चर्चेत आलेला अभिनेता म्हणजे प्रसाद जवादे. 18 नोव्हेंबर रोजी मोजक्या पाहुण्यांच्या उपस्थितीत प्रसादने अभिनेत्री अमृता देशमुखसोबत लग्न केलं. त्यामुळे सध्या ही जोडी त्यांच्या नवीन संसारामुळे चर्चेत येत आहे. परंतु लग्नाला काही दिवस पूर्ण झाल्यानंतर या सेलिब्रिटी जोडीनं त्यांच्या करिअरवर फोकस केले. प्रसाद लवकरच एका गाजलेल्या मालिकेच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. प्रसाद लवकरच सन मराठीवरील एका गाजलेल्या मालिकेत झळकणार आहे. अभिनेत्री उर्फी जावेद नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणाने चर्चेत असते. उर्फीसोबत संसार थाटण्याची अनेकांची इच्छा असते. बिग बॉस फेम पुनीत सुपरस्टारने उर्फीला चक्क लग्नाची मागणी घातली. लग्न करण्यासाठी त्याने उर्फीला हात जोडून विनंती केली. सोशल मीडियावर हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय. Gossip कल्लामध्ये इथेच थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.